तारीख होती 11 मार्च 1689 आणि तिथी होती फाल्गुन वद्य अमावस्या. महाराष्ट्राच्या इतिहासातील दुर्दैवी दिवसांपैकी एक दिवस. स्वतःला आलमगीर म्हणवणाऱ्या क्रूरकर्मा औरंगजेबाने शक्य होईल तेवढे अमानवीय अत्याचार करून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना ठार मारले. इतके अमानुष अत्याचार केले की शेवटी छत्रपती संभाजी महाराजांचा छन्नविच्छिन्न झालेला देह राहिला. पण इतके अत्याचार होऊन सुद्धा छत्रपती संभाजी महाराज आपल्या धर्मरक्षणापासून परावृत्त झाले नाहीत. मृत्यूला आनंदाने कवटाळले, पण धर्मांतर करण्यास तयार झाले नाहीत. मित्रांनो, पाहायला गेलं तर औरंगजेब हा मोठा चाणाक्ष माणूस होता. त्याला माहीत होतं की उद्या म्हणजेच चैत्रशुद्ध प्रतिपदा अर्थात गुढीपाडवा म्हणजेच मराठ्यांचा नूतन वर्षाचा पहिला दिवस. हा हिंदूंचा सण आनंदाने साजरा होऊ नये म्हणून त्याने जाणून बुजून आधीचा दिवस निवडला होता. या सर्व गोष्टी सांगण्याचं कारण म्हणजे आजही कुठेतरी छत्रपती संभाजी महाराज आणि गुढीपाडवा यांचा आपापसात संबंध जोडला जातो. पण मित्रांनो, खरंच या गोष्टींचा आपापसात काही संबंध आहे का? याच गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. मुळात गुढीपाडव्याची सुरुवात इसवी सन 78 साली गौतमीपुत्र सातकर्णी याने परकीय शकांचा पराभव करून शालिवाहन शकाची निर्मिती केली. या विजयाचे प्रतीक म्हणून सातवाहन साम्राज्यातील प्रजेने गुढ्या उभारल्या आणि तेव्हापासून गुढीपाडवा सण महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रालगतच्या प्रदेशात साजरा केला जातो. प्रभू श्रीरामचंद्र याच दिवशी 14 वर्षांचा वनवास संपवून लंकेश रावणाचा पराभव करून अयोध्येत परतले होते. तेव्हापासून गुढीपाडवा सण साजरा केला जातो असेही सांगितले जाते. गुढी या शब्दाचा अर्थ ब्रह्मध्वज असा होतो, तर काही ठिकाणी लाकूड किंवा काठी असा होतो. महाभारतात गुढीचा काठी म्हणून उल्लेख आलेला आहे. प्रतिपदा म्हणजे पाडवा होय. गुढीचे खरं तर इतर अनेक उल्लेख सापडतात. लीळाचरित्र म्हणजे मराठी भाषेतील पहिला आद्यग्रंथ. या ग्रंथात देखील गुढीपाडव्याचा उल्लेख केला आहे. तसेच ज्ञानेश्वरांपासून ते तुकोबारायांपर्यंत त्यांच्या अभंगात गुढीचा उल्लेख आढळतो. प्रथमतः आपण ठराविक संतांचे अभंग पाहूयात. संत चोखामेळा म्हणतात, टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाटही चालावी पंढरीची. संत ज्ञानेश्वर माऊली त्यांच्या अभंगात म्हणतात, अधर्माची अवधी तोडी, दोषांची लिहिली फारडी, सज्जनांकरवी गुढी सुखाची उभारवी. त्याचप्रमाणे संत नामदेव महाराज म्हणतात, उभवा उभवा रे गुढी, सोडा वस्त्रांची गाठोडी, झाडून या टाका खडे, केशराचे सडे. संत तुकाराम महाराज म्हणतात, पुढे पाठविले गोविंदे गोपाळा, देऊनी चपळा हाती गुढी. त्याचप्रमाणे आपल्याला सभासद बकरीमध्ये सुद्धा गुढ्यांचा उल्लेख पाहायला मिळतो. आणि तसेच महाभारताच्या आदिपर्वातील 63व्या अध्यायात इंद्राच्या काठीचा उल्लेख आपल्याला वाचायला मिळतो. त्याचप्रमाणे समकालीन पुरावे पाहता शंभूराजांच्या हत्येचा आणि गुढीपाडव्याचा काहीही संबंध नाही. संभाजी महाराजांच्या मृत्यूच्या शेकडो वर्षापासून गुढीपाडवा सण साजरा केला जात होता.